सांगली जिल्ह्यात पंधरा वर्षाची कालमर्यादा ओलांडलेल्या टॅक्सींना आता पाच वर्षाची मुदतवाढ देण्याचा निर्णय स्थानिक प्रशासनाने घेतला. या निर्णयामुळे सांगली जिल्ह्यातील एक हजार वाहनांना पुन्हा पाच वर्षाची मुदतवाढ देण्यात येणार. आर टी ओ बोर्डाने हा निर्णय घेतला. या निर्णयाचं सांगली जिल्हा टॅक्सी मॅक्सी कॅब पंचायतकडून स्वागत करण्यात आलं. गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत यांचंही संघटनेने आभार मानलेत. सांगली जिल्ह्यामध्ये एक हजारहून अधिक ट्रॅक टॅक्सीची मुदत संपली आहे. शासन परिपत्रकानुसार पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या वाहनांना स्क्रॅप करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या निर्णयाला सांगली जिल्हा टॅक्सी मॅक्सी चालक संघटनेकडून आव्हान देण्यात आलं होतं. सांगली जिल्ह्यातील अनेक टॅक्सी मुदत जर संपली असली तरी शासनाच्या निर्देशाप्रमाणे तेवढे किलोमीटर भरलेले नाहीत, त्यामुळे या वाहनांना मुदतवाढ देण्याची मागणी करण्यात आली होती. याबाबत आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांनी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विभाग यांच्याशी संपर्क साधून सांगली जिल्ह्यातील मुदत संपलेली वाहनं पुढील पाच वर्ष रिपासिंग करून देण्याबाबत विनंती केली होती. त्यानुसार आर टी ओ बोर्डाच्या बैठकीत पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या सांगली जिल्ह्यातील एक हजार अधिक टॅक्सींना पाच वर्ष मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयानंतर सांगली जिल्हा टॅक्सी मॅक्सी चालक संघटनेकडून झुलेलाल चौक येथे आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची उधळण करून टॅक्सी चालकांनी आर टी ओ विभागाच्या निर्णयाचं स्वागत केलं.
पंधरा वर्ष पंधरा वर्षावर वाहनं स्क्रॅप करण्यात येणार होती, त्याच्या मोबदल्यात पाच वर्ष वाढवून मिळाले. याचा सांगली जिल्ह्यातील जवळपास एक हजार टॅक्सी व रिक्षा चालकांना प- फायदा होणार आहे. आणि हा शासनाने घेतलेला निर्णय पंधरा वर्षाचा हा रद्द करून पाच वर्ष वाढवण्याबद्दल आम्हाला माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांची खूप मदत झाली आहे. त्याचबरोबर आपले पृथ्वीराज भैया प- पवार व स- सदाभाऊ क- सदाभाऊ खोत यांचे आम्हाला मार्गदर्शन व अ, भरपूर सहकार्य लाभलेलं आहे. आम्ही सर्व टॅक्सी युनियन मार्फत या सर्व लोकांचे स्वागत करतो, अ, आभार मानतो. त्याचप्रमाणे या सर्वांचा एक मोठा सत्कार आम्ही आयोजित करणार आहे. लवकरच आपण आम्ही तुम्हाला कळून सत्कार घेऊन घेणार येणार आहे.
आज आज सांगली जिल्ह्यातील टॅक्सी चा- टॅक्सी चालक मालक संघटनेचे संस्थापक ज- मल्लिकार्जुन मजगे, आज सर्वांचा आम्हाला आनंद आम्ही व्यक्त करीत आहोत की राज्य शासनाने जो निर्णय घेतलेला आहे पंधरा वर्षाच्या गाड्या स्क्रॅप करण्यासाठी जे आम्हाला सांगितलेलं होतं, परंतु त्यासाठी आम्ही सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी व सभासद यांनी आम्ही लढा चालू केला. आठ नऊ महिने लढा चालू ठेवलेला होता, परंतु आम्हाला आम्हाला राज्य शासनाच्या.
आम्ही महत्वाच्या गोष्टी त्यांना पटवून सांगितल्या. पटवून सांगितल्यानंतर आमचे साडेचार लाख किलोमीटर होऊ शकत नाही, त्यामुळे मेट्रो सिटीमध्ये हा नियम लागू करावा व इतर ग्रामीणमध्ये व महापालिका क्षेत्रामध्ये नियम हा लागू होत नाही असं सांगितल्यानंतर आमच्या निवेदनाची पुरेपूर माहिती घेऊन आज आर टी बोर्डाची मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये कोल्हापूर जिल्ह्यात, रत्नागिरी जिल्ह्यात व श्रीरामपूर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं परवानाधारक मंजूर झालेला होता व ते परमिटचे त्यांना मुदत वाढवून दिली होती, त्याचप्रमाणे सांगली जिल्ह्यात सुद्धा अशोक काकडे सर आणि आपले उपपरिवहन अधिकारी गाजरे सर आणि एस पी साहेब आज यांनी संयुक्त मिटिंग घेऊन आज आमचा वीस वर्षाची मुदतवाढ रिक्षा, मारुती व्हॅन व टॅक्सी यांना मुदतवाढ दिलेली आहे. आज आम्ही सर्व अधिकाऱ्यांचे आज अभिनंदन करतो. आणि याच्यात प्रमुख म्हणजे पडळकर आज सॉरी आज जर पडळकर साहेब जे आमदार आहेत त्यांनी आमचं मोठं सर्व अधिकाऱ्यांना पटवून सांगितलं व माहिती दिली, त्यांच्यामुळं आज पडळकर साहेबांचं सुद्धा टॅक्सीच्या वतीने आम्ही आज आनंद व्यक्त करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो.